बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार द. स. काकडे लिखित कादंबरी बिबळ्या, प्रकरण चौथे. गडात पडायच्या आधीच धर्मा शीळ घालत आपल्या कोपराकडे आला. त्याला पाहता सुगीनं धावत जाऊन त्याला मिठी घातली आणि हमसून हमसून रडायला लागली. तिच्या त्या रडण्याचं त्याला काहीच कारण कळेना. आपल्या मर्दगिरीला फुलवणारी ही धाडशी स्वभावाची सुगी अशी एकदम नाजूक फुल कशी काय झाली? सुगे, सुगे, तुझ्या हुकमाप्रमाणे मी वागलो. खोपटं सोडून मी बाहेर पडलो. जुंद्रात मोळी विकून पैसा आणलं मी. तिनं त्याच्याकडे आपल्या ओल्या डोळ्यानं पाहिलं तर त्याचा चेहरा आनंदानं मोहरला होता. त्याचा आनंद मग तिला झाकता येईना. क्षणभर दुःख विसरून ती बोलली, किती पैसे मिळालं? माई मोळी कोणी घेतली ही विचार की. विचारलं, सांगा. जुंदरच्या भुईकुट किल्ल्यात गोऱ्या साहेबांचं पोलीस ठाणं आहे. म्हणजे तुम्ही पोलीस ठाण्यात गेला होता? हा, मीच गेलो होतो. तुम्हाला हाक मारली असेल? मला हाक कोणी मारली ते विचार की. तो खुशीत बोलला. या गोऱ्या पोलीस अंमलदाराची तरुण लेक असेल. सुगी त्याला फुलवण्यासाठी बोलली. सुगीनं अदमासानं सांगितलं, पण ती गोष्ट तशी खरीच. धर्माची मुळी पोलीस अंमलदाराच्या गोऱ्या पान लेकीनच घेतली होती. तिला ते जळण हवं होतं. काही फिरंगी अंमलदारांची पार्टी होती, त्यासाठी तिला लाकूड फाटा हवा होता. खास इंडियन स्टाईलनं तिला जेवण बनवायचं होतं. त्यासाठी तिनं जुन्नरच्या पाटलीनबाईला बोलावून घेतलं होतं. पाटलीनबाई आपल्या कुणबीनी घेऊन तिथं हजर झाली होती. पाटलीनबाई आणि कुणबीनी धर्माला पाहून हसत होत्या, तर ती गोरी पोर त्याला डोळे विस्फारून पाहत होती. तिला त्याचं ते मर्दानी शरीर आवडलं होतं. त्याच्या शरीराचे शहारलेले ते स्नायू ती पाहतच राहिली. त्याच्या शरीरावर फुगलेल्या रक्तवाहिन्यावरून ती बोटं फिरवू लागली. त्याच्यातील आचरटपणा ती अनुभवू लागली. What is your name? तिनं त्याला विचारलं. धर्मा, तो बोलला. Are you Dhamma? Good name. I like you and your name.
आपलं नाव गुळासारखं गोड आहे हे धर्मानं तिच्या बोलण्यावरून अर्थ लावला. आपण तिला खूप आवडलो हे तिच्या चेहऱ्यावरून तिनं ओळखलं. मग तिनं त्याची ती लाकडाची मुळी घेतली. आपल्याला आणखी लाकडाच्या मुळ्या हव्या असल्याचं तिनं त्याला सांगितलं, पण त्याला ते शक्य नसल्याचं पाटलीनबाईला सांगितलं. पाटलीनबाईनं मग आपल्याच वाड्यावरनं लाकडाच्या मुळ्या आणायला आपल्या कुणबिनींना पिटाळलं. धर्मावर खुश झालेल्या त्या गोऱ्या पोलीस अंमलदाराच्या पोरीनं मग धर्माच्या हातावर चांदीचे खणखणीत 2 रुपये टेकवले होते. त्यानं ते खुश होऊन आपल्या कपाळाला लावले होते. मग तो तसाच जुन्नरच्या बाजारपेठेत गेला होता. आपल्या लाडक्या सुगीला गोड खायला घेऊन आला होता. तिच्या तोंडात आपण आणलेले गोड भरवू आणि तिचं तोंड गोड करू असं त्याला वाटत होतं. तर तिनं रडूनच त्याचं स्वागत केलं होतं. आपल्या नवऱ्याच्या डोळ्यांपुढं ती गोऱ्या पोलीस अंमलदाराची ती गोरी पान लाल टमाट्याच्या चेहऱ्याची तरुण पोर, तर आपल्या डोळ्यांपुढं तो रुबाबदार कपड्यातला राकट चेहऱ्याचा लखमा मामा. आपण त्याच्याविषयी नवऱ्याला सांगावं की सांगू नये? आपण त्याला त्या बाबतीत सांगितलं तर हा संशय घ्यायला बसलाय, हा नको ते बोलाय बसलाय. ती गप्प झाली. बाईची जात ती, त्यात लग्नाची. मी होळावं जातोय, हातपाय धुवाय, चांगली आंघोळ करून येतो. मी बी येते की. का तुला बी माझ्या संगतीत थंड पाण्यानं आंघोळ करायची? तो तिला जवळ ओढत बोलला. पहिली आंघोळ करायला मला जवळ ओढा. का आंघोळ केली नाही तू मला जवळ घेणार नाहीस काय? ते ऐकलं आणि ती हसलीच. प्रेमात आल्यावर खांद्यावर टाकली. तिला घेऊन तो तसाच खोपटात शिरला. दार लावायचं भान बी त्याला राहिलं नाही. त्याने तिला तसंच जमिनीवर टाकलं आणि तिच्या अंगावर त्यानं स्वतःला झोकून दिलं. अंगाखाली घोंगडं तरी घेऊ द्या, ती बोलली. हे काय, तुझ्या अंगाखाली घोंगडं आहे की? तो तिच्या शरीरावर दाब देत बोलला. माझ्या अंगाखाली घोंगडं आहे? मी कधी ते अंथारलं? ती बोलली. घोंगडा आहे ना, आता काय त्याचं? तो तिच्या चोळीच्या गाठीला हात घालत बोलला. चोळीच्या गाठीला हात लावू नका, ती त्याचा हात मागे लोटत बोलली. तिला समद शरीर असं उघडं करायचं नव्हतं. का का चोळीच्या गाठीला हात लावू नको? पुन्हा मला चोळीची गाठ बांधता येत नाही, ती तक्रारीच्या सुरात बोलली. म्हणजे तू माझ्याजवळ आल्यावर तुझ्या चोळीचा आकार काय बारीक होतो काय, आणि ह्या जवान छातीचा आकार वाढतो काय?
चावनाटच आहे, तिला अजून बोलली. मग तुझ्या चोळीवरनं तरी हात फिरवू का? तेला बी तुझा नकार हाय. बोल. चोळीवरनं हात लावला तर मग चोळीची गाठ पार तुटाया होती बघा. तिनं त्याला आपल्या जवान छातीचं गुपित सांगितलं. ते ऐकलं आणि तो तिच्या तोंडाला तोंड लावून हसत राहिला. मग त्यानं तिच्या मांड्यांना आपल्या मांड्या भिडवल्या. त्याच्या त्या दणकट छातीचा भार तिच्या गाठीच्या चोळीवर पडला आणि चोळीची गाठच सुटली. तिच्या त्या जवान छातीचा उबदार स्पर्श त्याच्या मर्दानी छातीला झाला. त्यानं मग तिच्या कंबरेला खालनं हात घातला आणि त्याच्या हाताला बाजूला पडला कागदाचा पुडा लागला. त्यानं हातानं तो पुडा काय पकडला तर त्यात लाडूच लाडू. हे काय? ही घोंगडी अंतरलेली आणि तिच्या खाली लाडूचा पुडा पडलेला. त्यानं तो डोळ्यानं पाहिला तसा तो चरकला. त्याचा उष्ण श्वास एकदम थंड पडला. तिला सुखानं न्हाव घाला निघालं. त्याचं ते जवान शरीर तिच्या अंगावरनं बाजूला पडलं. त्याचा खरा आधारच गेला. त्यानं लगेच तिच्या अंबाड्याला हात घातला. त्याला देऊन त्यानं तिला बसतं केलं. त्यानं तोंड वासलं. सुगे, ह्या खोपटात तू कोणासाठी ही घोंगडी अंतरलीस? बोल बोल. तो संशयानं कडाडला. सुगीला धनारल्यागत झालं. आपण ही घोंगडी त्या लखमा मामासाठी अंतरली होती. तीच घोंगडी खोपटाच्या खुटाळ्यावर अडकवून ठेवायला आपण विसरलो. त्याच घोंगडीखाली लाडवाचा पुडा पण तसाच राहिला. त्यानं जाताना सांगितलं, सुगे, आपल्या दोघांचं त्याला काही सांगू नकोस. तू ह्या मानेला एक हात, आता तू या हाताला एक हात लावून तुझ्या तोंडात मी लाडू लोटला. तुला मोठ्या प्रेमानं मी तो भरवला. आता काय सांगायचं हे आपल्या नवऱ्याला? लखमा मामा आला नव्हता असं सांगावं तर लाडवाचा पुडा नवऱ्याच्या हाताला लागलाय. हा पुडा कोणी दिला हे सांगायला तर पाहिजेत. आपल्या हातून किती मोठी ही भूल घडली. ही घोंगडी तो लखमा मामा गेला तेव्हाच घडी घालून वर खुंटाळ्यावर नाही तर बाजूला कुठंतरी ठेवली असती तर, ही घोंगडी अशीच पडली असती तरी चालली असती, पण हा लाडूचा पुडा तरी आपण लपून ठेवायला हवा होता. तो समजा जरी खाल्ला असता तरी हे या नवऱ्याला कुठं कळलं असतं? सुगे, का थोबाड गच्च बसलंय सांग. तिनं आपल्या चोळीची गाठ शांतपणे बांधण्याचा प्रयत्न चालवला होता. चोळीची गाठ बांधली की मग ती बोलणार होती, पण तो संशयी पुरुष त्यानं तिच्या बावडाखाली हात घातला व उलटा करून हिसाकला. तसा चोळीच्या गाडीवरचा तिचा हात सुटला. त्यानं तिची ती टपोर छाती हिसका बसल्यानं दोन्ही बाजूला झोल दिलेल्या झुमरा गत हल्ली. पण त्याला आता तिच्या त्या जवान छातीचं अप्रूप नव्हतं. तिनं तो हिसका सहन केला. तिला आपली छाती अशी मोकळी ठेवून काही बोलायचं नव्हतं. ती त्याला पाठमोरी झाली. तिनं चोळीची गाठ नीट बांधली. आपली जवान छाती तिनं बंद केली. डोक्याचं केस मोकळं सुटलं होतं, त्याचा तिनं आंबाडा बांधला. कोण आलं होतं ह्या खोपटात घुंगडीवर मजा मारायला? तुमचा लखमा मामा. ती आरडाओरडा न करता त्याला बोलली. लखमा मामा? त्याला तिच्या बोलण्याचा विश्वास वाटणं शक्यच नव्हतं. खरं सांगतेस? तुम्हाला खोटं सांगेन मी? मी नवी नवरी आहे मी. नवी नवरी खरं बोलते? तो उलट्या खोपडी गत बोलला. त्याचं बोलणं तिच्या काळजात फरशीच्या धारदार पात्यात घुसत गेलं. ती स्वाभिमानी होती. तिला अपमान सहन होणारा नव्हता. तुमचा लखमा मामा आलता. माझ्या आईबापाची आण घेऊन सांगते म्या. तसं बोलण्याशिवाय तिच्याकडे पर्याय नव्हता. तिच्या त्या बोलण्यावर आता विश्वास ठेवायला हरकत नव्हती. उगा ती आपल्या आईबापाला तिच्या शब्दात कशाला अडकवील? पुरुषाची जात संशयी असते. त्याची आपल्या बायकोवर नेहमी नजर असते. ती कोणाशी बोलते, कोणाशी हसते हे तो लपून पाहत असतो. नात्यानं जरी तिचं केस मोर पिसारागत उडवलं तरी त्याला वाटतं कोणी पुरुषच तिच्या केसांना हातानं उडवतोय. आंघोळ करताना तिचे हात तिच्या अंगावरनं फिरत असले तरी त्याला वाटतं हे हात तिचे नाहीत तर तिच्याच याराचे ते हात फिरतात. आपल्या बायकोबाबत तो लई संशयी असतो. तेव्हा त्याच्यापासून राहायला जपून राहायला हवं. सुगीला तो अनुभव लगेच आला होता. कधी आला होता तो लखमा मामा? तुम्ही गेल्यावर मी हे खोपाट शेणानं सारावलं. आपण खोपटाची भुई चांगली केली हे त्यानं पाहावं म्हणून ती त्याला बोलली. त्यानं त्या खोपटातली भुई पाहिली. भुईचे खड्डे तिने भरलेले दिसत होते आणि ती भुई शेणानं चांगली सारवली होती. खोपटाच्या भुईला चांगलाच आकार आला होता. आपण लग्न झाल्यावर 8 दिवस या खोपटाच्या भुईवर रातभर सुगीला सगळीकडे खेळवलं. तेव्हा ह्या खड्यांचा हातापायाला किती त्रास व्हायचा. पण आपण ह्या खड्ड्यांकडे दुर्लक्ष केलं. सुगीनं त्याचा बंदोबस्त चांगलाच केलेला आहे. खरं म्हणजे ह्या भुईच्या खोपटाचा आपल्यापेक्षा तिला जास्त त्रास व्हायचा, म्हणून तिनं आपल्या माघारी हे पहिलं काम केलेलं दिसतंय. त्याचं लक्ष मग कोपऱ्यात पडल्या भाल्याकडे गेलं. आखूड लाकडाची काठी लावला तो भाला पाहून त्यानं तिच्याकडे पाहिलं. बोलला, हा भाला कोपऱ्यात कोणी टाकला? मी काढलाय तो, मला पाहिजे होता तो. तुला हा भाला कह्याला? माझे स्वतःचं राखण कराय, ती त्याला बोलली. आपला लखमा मामा आला होता म्हणून हिनं हा भाला काढला की काय? हिनं त्याला ओळखलं नसेल तेव्हा मारण्यासाठी हिनं हे हत्यार आपल्या हाती घेतलं की काय? सुगे, माझ्या लखमा मामावर ह्या भाल्यानं चाल तर केली नाहीच? तुमच्या मामावर मी कह्याला चाल करू? तुमचे ते मामा असले तरी माहे हे मामा सासरे नाहीत का? त्याच्या पाया पडलीस तू? तो तिला बोलला. त्याचा आवाज बराच खाली आला होता. आवाजातली गुरगुर बरीच कमी झाली होती. त्याचं वर चढलेलं विमान भुईला लागण्याचीच ती वाट पाहत होती. नवरा बायकोच्या भांडणात एकानं तरी कमीपणा घ्यावा. दोघांनी बी जर एकमेकावर चाल केली तर संसार बिघडतो. खंडीच्या वरणात उंदरानं घाण करावी असला प्रकार घडतो. तेव्हा एकानं कमीपणा घेतला तर सारं मग शांत होतं. आपण बाई माणूस, आपल्याला नवऱ्याकडे दिवस काढायचे असतात तेव्हा आपण कमीपणा घ्यावा. तो बाबा मोठ्या बापाचा होऊ द्यावा. आपण बाई माणसानं लहान बापाचं व्हावं. लहान बापाचं होऊन आपले दिवस चांगले जात असतील तर त्यात चांगलंच म्हणायचं. पण आपली चुकी नसताना आपण हे सहन कसं करायचं का आई? बोल. आपल्याला नवऱ्या घरी नांदायचंय ना, तेव्हा आपण हे सहन करायचंच. सुगीला आपल्या आईचा तो उपदेश पटणारा नव्हता. बाई माणूस म्हणून आपण बसता लात आणि उठता बुक्की सहन करायची? नाही जमायचं हे. ती आपल्याला तसं बोलून दाखवायची. सुघे पोरी, माझ्या आईनं मला जे सांगितलं ते तुला म्या सांगितलं. माहे ह्या उपदेशानं निभलं, आलं दिस काढलं म्या, समजलं? तू हा संसार सुखाचा झाला ह्या वागण्यानं? तिनं आईला विचारलं होतं. सुगीचं ते बोलणं तिच्या आईनं ऐकलं आणि तिच्या डोळ्यांत पाणी तराळलं. डोळ्यातलं पाणी बोटानं किती बी निपटलं तरी पाणी काही कमी होईना. व्हाळाच्या वाळूतला पाण्याचा खड्डा हातानं उपसावा आणि तो पुन्हा पुन्हा पाण्यानं भरावा, तसंच तिच्या डोळ्यातल्या पाण्याचं व्हायला लागलं होतं. आपली आई चांगलं वागूनही सुखी होऊ शकली नाही हे तिच्या डोळ्यांतल्या पाण्यानं सांगितलं होतं. आपल्या बापानं बी आपल्या आईवर कोणाच्या तरी पुरुषाचा संशय घेतला असेल. तिनं बापाला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला असेल, रडली भेकली असेल. तिच्या त्या रडण्या भेकण्याची त्यानं पर्वा केली नसेल. त्यानं तिला लाथेखाली घातली असेल, चांगली चिखल तुडवावा तशी तुडवली असेल.
आपल्याशी रोज प्रेमानं बोलणारी सुगी आपल्या हिसक्यानं दुखावली हे ध्यानात येताच गरीब स्वभावाचा धर्माबी मग एकदम खाली आला. आपण एवढं कसं बायकोवर पिसाळलो ते त्याला कळना. सुगे, राग आला? तो माया निशीच्या आवाजात बोलला. तुम्ही बोला, तुम्ही बोलावं, मी ऐकावं. माझ्या आईबापनं तुमच्या पदरात टाकली ती लाथखाली तुडवायलाच. ती त्याचं वागणं सहन न होऊन बोलली. अगं पण खोपटात घोंगडं अंतरलेलं आहे. घोंगडं अंतरून त्यावर मी एकटीनं बी पडू नये काय? जीवाला बरं वाटत नसलं तरी बी आडवं होऊ नये काय? पाहिजे तर तसं सांगून ठेवा. अंगात ताप आला तरी मी पडणार नाही घोंगड्यावर, निस्ती बसून राहीन. ती गदगदल्या आवाजात बोलत होती. तिच्या त्या बोलण्यानं त्याच्या जीवाला घोर लागला. मगाशी आपल्या संशयाचं भूत संचारलं होतं. त्या संशयानं आपण सुगीला नको नको ते बोललो. तिचं काही बी ऐकून घ्यायचा आपण प्रयत्न केला नाही. काय म्हणाला लखमा मामा? तो हळूवार आवाजात बोलला. मग तसाच पुढं सरून तिच्या तोंडाला हात लावायला लागला. काही म्हणला नाही, काही बोलला नाही. त्यानं मला घोंगड्यावर पाडलं आणि मिठीत घेतलं असं ह्याला सांगावं आणि ह्याला चांगला उलटाच पाडावा. आपल्यावर संशय घेतो काय? तिचं मन तसं म्हणाया करीत होतं. पण तो जर कमीपणा घेऊन बोलायला तयार होतोय तर आपण तरी का ताणायचं? चुकी होती माणसाकडनं, तशी त्याच्याकडनं चुकी झाली. त्यानं त्याची चुकी कबूल बी केली आहे. लखमा मामा तुम्हाला भेटाय आलता. आपल्या तोंडावरचा हात बाजूला करीत ती बोलली. मला तो भेटा येणारच, कारण तो लग्नाला आला नव्हता. लय बिमार पडला होता तवा, तापात होता. मामी बी आली नव्हती. पर मला ते बिमार वाटले नाहीत. तब्येतीनं तर लय दणदणीत. काय म्हणालीस? त्यो तब्येतीनं दणदणीत? अगं त्यो तब्येतीनं पाप्याचं पित्तर. त्याला दोन चार लाकडाच्या मोळ्या डोक्यावर दिल्या तर चार पाच पावला तो हेलपाटून पडतोय. खरं म्हणजे तो इथंपर्यंत पायानं चालून येणारच नाही. काय म्हणता? ती आपल्या कपाळावर हात मारून बोलली. तिनं मग त्याला खोपटात आलेल्या लखमा मामाचं समद वर्णन करून सांगितलं. त्याच्या अंगातल्या कपड्यांचा रुबाब सांगितला. त्याच्या त्या डोळ्यावरच्या राठ भुयानं दाट मिशा, अंगात बाराबंदी, त्यावर कोट, कमरेला पातळ धोतर, खाली पायात कोल्हापुरी चप्पल.
सुगी, आपण आदिवासी, आपल्या आदिवासी ठाकरात एवढा रुबाबी मामा कोणाचाच नाही बघ. अगं अशी ऐट फक्त गावचा पाटीलच करू शकतोय. मग तिनंही आपलं तेच मत असल्याचं सांगितलं. तिनं लखमा मामाला आपली शंका बोलून दाखवली होती, पण त्यानं आपण धर्माचा मामाच असल्याचं ठासून सांगितलं होतं. तो आता एवढं बोलल्यावर तिचा त्याच्या बोलण्यावर विश्वास बसला होता. सुगे, माझ्या लक्षात येईना की कोण हा माणूस आहे, कोण हा महालखमा मामा म्हणून आला? त्यानंच हा लाडवाचा पुडा आणला, ती त्याला बोलली. तू लाडू खाल्लंस त्याचं? आता काय सांगायचं, लाडू खाताना उचकी लागली होती हे कसं सांगायचं? तुमची आठवण लाडू खाताना होत होती हे सांगितलं तर हा खुश होईल का, का पुन्हा डोक्यात राग घालेल? मी काय म्हणतोय, तू लाडू खाल्लास? मी खात नव्हते. मग त्यानं तुझ्या तोंडात स्वतःच्या हाताने लाडू घातला का? सांग. तसंच काय नाही. मग मग कसं? त्याचा आवाज दिनवाना झाला. त्यानं मला लाडू खाण्याचा आग्रह केला. मी ऐकना तर त्यानं माझ्या मागं मागं एक हात धरला आणि माझ्याच हाताला धरून तोंडात लाडू लोटला. सुगीला खरं खरं सांगितल्याशिवाय राहवलं नाही. त्याच्यापासून आपण काही लपवायचं नाही हे मग तिच्या मनानं ठरवलं. उगा त्याला बी संशयानं आणखी पुढचं काही विचारायला नको. तू लाडू खावा म्हणून त्यानं तुझ्याशी लई झटापट केली असं त्याच्या बोलण्याचा सूर जरा वेगळा लागला. वय, मी लाडूच खात नव्हते, कसा खाणार लाडू? तुम्ही नसताना त्या परक्या माणसाच्या हातून मी लाडू कसा तोंडात टाकणार? ती आपली बाजू मांडून त्याला पटवून देत बोलली. तिच्या त्या बोलण्यावर त्याच्या गळ्याची घाटी खालवर झाली. जीभ टाळ्याला चिकटली. आपल्या सुगीनं आपल्या हातानं लाडू तोंडात टाकायला हवा होता. मग त्यानं कशाला तिच्याशी झटपट केली असती? तिच्या अंगाला त्यानं कशाला हात लावला असता? का सुगीला त्याच्या हाताची झटापट हवी होती म्हणून ती लाडू न खाण्याचं नाटक करीत होती? आपण तिला असं बोललं तर? धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.